हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सर्व? आशा आहे की सर्व ठीक असतील. तर बघू शकता मित्रांनो, मी त्या छोट्या पातेल्यात मुगाची डाळ शिजवलेली आहे, कारण भाजीला काहीच नाही, त्यामुळं म्हणलं चला आता डाळ भात आणि चपाती करावा. रोज बी स्वयंपाक बनवत नाही, काय नाही. की दादांनी कमेंट केली की पुष्पा उपाशी राहू नकोस तू, म्हणजे उपाशी स्वतः का राहायचं. तर ते कमेंट बघून मला खूप छान वाटलं. म्हणलं आज आपण काहीतरी बनवायलाच पाहिजे. रोज पण उपाशी उपाशी झोपायला लागले. जरा चांगली शिजवते डाळ. तर भावा आणि बहिणीनं बघा माझा छोटासा संसार बघू शकता. एवढाच पसार आहे बघा माझा. आणि इकडे कपडे ठेवले. रूम बघा कशी, अशी रूम आहे माझी. चांगली का नाही कमेंट करून सांगा. आणि आत्ताच आले, फ्रेश वगैरे झाले बघा. दोन चार रील बनवले इंस्टाग्रामला. आणि आता म्हणलं ब्लॉग एक बी अपलोड झाला नाही. ह्या घरात रेंजची ना झाली, त्यामुळं व्हिडिओज बनवणं झाले अहो मी काय. आणि वेळ पण भेट नाही. उठ कामाला, उठपळ कामाला, उठपळ कामाला चालूच आहे. आता पेमेंट होणार आहे बघा 10 तारखेला. पेमेंट झाल्यावर गावाकडे जायचे पैसे घेऊन आणि पोरांना वह्या दप्तरं सगळं घ्यायचं आहे. आता कोण घेणार आहे आपल्याशिवाय? शाळा भरायच्यात लेकरांच्या. म्हणलं आपलं जावं गावाकडं आणि घेऊन द्यावं सगळं, खायचं प्यायचं लिहायचं काय असेल ते. एवढा माझा खर्च उचलून काय जे पैसे राहते ते त्यांच्यावरच खर्च करायचे. काय काय मागं पडते का ते होईल तेवढं पाडायचं. एक बी हजार पडू, 2000 पडू, तेवढे पण मागं पाडायचे बघते. कारण आता घर चालायला पण पुढचं पण फार अवघड आहे ना, त्यामुळं शिल्लक थोडं का होईना पाडावं लागते. अनुष्का असती तर व्हिडिओमध्ये प्रत्येक दिसली असती, पण आता मी बाहेर जॉब करते त्यामुळं नाही ती माझ्यासोबत. आणि तिला म्हणलं होतं मी ये, ती म्हणती मम्मी मला माझी चौथी होस तर कुठं शाळेत घालू नको, पुन्हा कुठं न्यायचं आहे ती. मी म्हणते तिथल्या मॅडम तिच्या लई माया करतात त्यामुळं, आणि लक्ष पण देतात चांगलं, ती फार हुशार झाली तिथं, त्यामुळं नका म्हणते यायचं. मग ठीक आहे म्हणलं. आई पण म्हणते तुझी बेजारी होईन, उगाचच राहू दे, तिथंच राहू दे म्हणते, म्हणून ठेवलं तिकडंच तिला. तर भावा आणि बहिणींनो, माझ्या आयुष्यात खूप स्ट्रगल आहे. मी अशा परिस्थितीत पण खूप खुश राहते, एन्जॉय लाईफ जगते. कारण माणसानं मन भरून नाही, मन मारून नाही तर मन भरून जगावं असं म्हणतात. त्या पद्धतीनं मी पण मन मारून नाही तर मन भरून जगायचा प्रयत्न करते. कारण इथला मुक्काम कधी संपून जाईल ते सांगता येत नाही. आणि पैसा काय येत राहते जात राहते, पण एकदा जीव गेलेला परत येत नाही. त्यामुळं मी पण पैशाचा विचार करत नाही. गावाकडे मागितले तर मी पैसे पाठवून देते, काय माझी कमाई असेल तेवढी. मला काही जास्त पेमेंट नाही, 12-13 हजार रुपये येते. त्याच्यात रूम भाडंच जाते 2000 रुपये, परत प्लस खायला जाते 2-2.5 हजार रुपये.
प्लस तिथं शूज वगैरे वापरावं लागतो, मग फाटले की ते घ्यावं लागतं, प्लस बॅलन्स संपलं की बॅलन्स टाकावं लागते. त्याचा लय खर्च आहे, काय काय तर खर्च आहे. आता काय सांगू तुम्हाला, सगळं मॅनेज करावं लागते मला. आता कसं तरी जगायचे, कसं तरी चाललंय बघा आयुष्य. काय तर ते डाळ बीळ सगळी पिशवीतच ठेवली, काय भरण्या बिरण्या बी घेतल्या नाहीत. म्हणलं कुठं पसारा वागवत बसावं, त्याच्यामुळं नाही घेतलं बघा काहीच. तर आता भात बनवायचं, अजून डाळ शिजली, भात बनवते आता, खाते. एकटीला काही जीव वाटत नाही, खा वाटत नाही, काय नाही. लेकरांची आठवण येते, त्या लेकरं असली म्हणजे लेकराच्या नादानं काहीतरी खाते माणूस. हो काही इथं ब्रेड आहे सकाळी आणलेला, हे बघू शकता. हे ब्रेड सध्या खाल्ला नाही, नुसतं आणून ठेवलं आहे बघा, खाल्लं तर काहीच नाही. सुशीला बनवायला ह्या रात्री सुशीला बनवलं ते पण खाऊ वाटलं नाही मला, काहीच असं खाऊ वाटणं झालं मला. आणि डोळ्यांनी नुसते जड पडले. तर आता नवरा तर काही नेत नाही, नांदवत पण नाही, त्याचा काही फोन बिन येत नाही, काय नाही, बोलत नाही, काय नाही. ते जाऊ दे आता, त्याचा विषय धरून बी काय मला उपयोग नाही. ते त्याच्या त्याच्या लाईफमध्ये खुश आहे ते. आता मला माझं त्यानं अवघड करून गेलं आहे, पण लय अवघड केलं त्यानं माझं. आणि माझं काय नाही, त्याचं काय नाही, त्या लेकरांचं लय मात्र झाले त्याच्यामध्ये, लय मात्र झाले. मला वाटतंय कधी कधी त्याच्यापाशी जावं, पण ते माणूस सुधारलेला नाही, ते माणूस उलटं बिघडलं आहे, सुधारलं नाही. त्यामुळं असं आयुष्य जगायची वेळ आली मला. जाऊ द्याव का, परमेश्वर पाठीशी आहे म्हणायचं, चालायचं आहे आता, बाकी काय नाही. त्या देवाला असली काळजी तर सगळं व्यवस्थित होऊन जाईल. आता ते माणूस काय ॲक्सेप्ट करणं झाला आहे, आता तर फोन बिन सगळं कॉन्टॅक्टच बंद आहे. पण जाऊ द्या, मला एक एक खंत वाटायला लागली, त्यानं मला काही नाही देऊ द्या, मला त्याची प्रॉपर्टी पण नको आहे, जाऊ द्या, ठीक आहे, सोडून दिली मी त्याची प्रॉपर्टी. पण त्या लेकराचं आधार कार्ड काढायसाठी त्यानं माझी हेल्प करायला पाहिजे का नाही तुम्हीच सांगा. त्यानं माझी हेल्प केली नाही. मी ॲड्रेस इथला लावला आहे, नाव बापाचे लावले, कारण त्यांचे आधार कार्डच निघत नव्हते. ग्रामसेवकचा सही शिक्का लागत होता, परत नवऱ्याचा अंगठा सही लागत होती, काय असेल ते XYZ, तर ते माझ्या नवऱ्यानं दिला नाही, ते देत नाही म्हणते मला. मग किती अन्याय व्हायला सांगा तुम्ही त्या लेकरावर. आज ठीक आहे, आज ठीक आहे, चाललंय कसं तरी, उद्या त्यांचं पुढच्या शिक्षणाला नाही का अडवायचं? ती कुठं फेडल हा बाबा पाप एवढं करायला लागलाय. ह्याला असं करायचं होतं ते लेकरच पैदा करायचे नव्हते, मला असं वाटतं. मला तर इतकं टेन्शन येईल ना, काय सांगावं तुम्हाला, कसं होईल कसं होईल कसं होईल, लय टेन्शन येईल मला. ते बाबानं मला नाही नाही काय दिलं तर कसं करावं कसं करावं, आता प्रॉपर्टीत पण हक्क नाही द्यायचा म्हणते. लय अवघड आहे माझं, काय सांगू तुम्हाला. तरी मी म्हणले जाऊ द्या, आपली काय घडी भरा आज आहे तर उद्या नाही, त्यामुळं हसत खेळत आयुष्य जगायला लागले मी. पण त्यांना द्यायला पाहिजे बरं का, लेकरासाठी तरी, लेकरांसाठी तरी मदत करायला पाहिजे. त्याला त्यांचं छळ करून काय भेटणार आहे.
असं एकटं राहायचं म्हणजे काय एवढं सोपं नाही. दोन लेकरं आज ते तिथं आहेत, उद्या आई थकली तर आई माझ्यापाशीच आणणार आहे लेकरं. उद्या सगळं लागणार आहे त्यांना, सगळं पुरवायचं असं माझ्या नाकाला येईल. आत्ताच पूर्ण झाले काही. तर भावा आणि बहिणीनं, आता काही जास्त बोलत नाही बघा. आता स्वयंपाक बनवते, कारण परत मोबाईलला पण चार्जिंग नाही, त्यामुळे आता व्हिडिओ इथं संपवते. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला काय वाटते ते पण सांगा. आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. तर चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.